Welcome to Rashmi's Rasoi. नेहमीच आपण पालकची भजी, पालक पनीर किंवा दाल पालक बनवत असतो, पण आज मी तुम्हाला आगळ्या वेगळ्या अशा पालकच्या आळूवडीसारख्या वड्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आळूवडीसारख्याच पालकच्या वड्या बनवण्यासाठी एक जुडी ही पालक घेतली आहे आणि हे बघा अशी ही मोठी मोठी पानं आपल्याला वापरायची आहेत ह्या वड्या बनवण्यासाठी. एक वाटी आपण चण्याचं पीठ किंवा बेसन घेणार आहोत, एक वाटी आपण ताक घेतलं आहे, पाव वाटी रवा, पाव वाटी तांदळाचं पीठ, 2 चमचे तेल, पाव चमचा हिंग, 1 चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण ही धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे. नंतर अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतला आहे आणि 2 चमचे गूळ वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या बोलमध्ये आपण 1 वाटी बेसन किंवा चण्याचं पीठ, पाव वाटी रवा, पाव वाटी तांदळाचं पीठ. रवा आणि तांदळाचं पीठ वापरलं ना का चांगला कुरकुरीतपणा येतो. धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड, मिरची, हळद, गूळ ॲड करणार आहोत, लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा आलं लसूण आणि मिरची पेस्ट आहे, पाव चमचा हिंग, 2 छोटे पोहे खायचे चमचे असतात ना ते चमचे तेल घेणार आहोत. आता थोडं थोडं करून ताक ॲड करून आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं आळूवडीसाठी पीठ आपण भिजवतो ना सेम त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मगाशी मी तुम्हाला तीळ दाखवायला विसरली होती, 2 चमचे हे पांढरे तीळ घेतले आहेत. आता व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि पूर्ण 1 वाटी ताकच यूज केलं, अगदी थोडंसं 2 चमचे एवढं ताक बाकी ठेवलंय. समजा रवा जास्त फुलला आणि जर घट्ट झालं तर ॲड करू शकतो. आता हे पीठ आपण 10 मिनिटांकरता झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा फुलला जाईल.
रवा आपण फुलत ठेवलाय तोपर्यंत हे पालकच्या ना ह्या देठा आहेत ना ती काढून घेऊया. पाठचा शेरा वगैरे काढायची काहीच गरज नाही, फक्त ही देठं मी काढून घेते त्याची. 10 मिनिटं झाली आहेत. आपण हा रवा थोडासा ह्या बॅटरमध्ये भिजत ठेवलेला. हे बघा अगदी व्यवस्थित आपलं हे बॅटर तयार झालं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण ह्याला. आणि तुम्ही बघू शकता पाणी आणखीन म्हणजे ताक आणखीन ॲड करायची अजिबात गरज नाही. जसं आळूवडीसाठी आपण बॅटर तयार करतो ना सेम त्याच पद्धतीचं हे बॅटर आपलं तयार झालं आहे. आता लगेचच ह्या पालकच्या वड्या बनवायला सुरुवात करणार आहोत. हे बघा हा चॉपिंग बोर्ड घेतला आहे. सर्वात आधी मोठी पानं असतील ना ती खाली आपण अशीही लावून घेऊया. हाताने थोडी प्रेस करूया. अगोदर मी ह्या एका पानाला थोडंसं हे पीठ लावून घेते. सेम आपण आळूवडीला लावतो नाही का तसंच लावून घ्यायचं आहे. ह्याला लावून घेतलं का हा दुसरा पान आहे ना थोडासा ह्याच्यावर ठेवायचा, म्हणजे जेव्हा आपण ह्याची वडी करायसाठी फोल्ड करू ना तेव्हा व्यवस्थित तो फोल्ड होईल. या पानाला देखील हे बॅटर आपण लावून घेऊया. आणखीन एक पान मी जॉईन करते ह्याला. आता इथे आहे ना असं आडवं पान ठेवते मी, म्हणजे चौकोन ह्याचा तयार होईल. आणखीन एक पान इथे ॲडजस्ट करते.
आता ह्याच्यावर जी लहान लहान पानं आहेत ना, सरळ उलटी असं करून आपण रोल आपल्याला बनवता येईल अशी लावून घेऊया. सर्व बाजूला ही पानं लावून त्याच्यावर हे बॅटर आपण लावून घेतलं. आता ह्याचा रोल बनवणार आहोत. रोल बनवण्यासाठी चारी बाजूनी ह्याला असं दुमडून घेऊया, जसं आपण आळूवडीसाठी दुमडतो ना सेम त्याच पद्धतीने. दुमडून झालं की थोडंसं बॅटर ह्याच्यावर लावून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित चिटकलं जाईल. आता हा रोल आपण असा बनवून घेणार आहोत. हे बघा, हा रोल असा आपण तयार करून घेतला. आता हे चिटकवण्याकरता इथे हे थोडंसं बॅटर लावून घेऊया. ही पण पानं ह्याच्यात दुमडून इथे आपण बॅटर लावून घेणार आहोत. हे बघा, अशाच पद्धतीने दुसरे रोल देखील मी तयार करून घेते. तुम्ही बघू शकता एक एक करून चार हे छोटे छोटेसे आपले पालकचे रोल तयार झालेत. आता हे आपण वाफवायला ठेवणार आहोत. ही चाळण घेतली आहे मी, ह्या चाळणीला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया आणि जसं आळूवडी वाफवतो ना सेम त्याच पद्धतीने हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. एक एक करून हे रोल मी ह्या चाळणीमध्ये ठेवते.
आता हे वाफवत ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता पाण्याला पण छान उकळी आली आहे. आता ही चाळण आपण ह्याच्यावर ठेवूया. ह्याच्यावरून मी ब्रशनी थोडंसं तेल लावून घेते. तेल लावून झालं की 20 मिनिटासाठी, 15 ते 20 मिनिटासाठी आपण मीडियम फ्लेमवर ह्याला वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटं झालीत, ही पालकची वडी आपण वाफवत ठेवलेली झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का वडी अगदी व्यवस्थित वाफली गेली आहे, थोडंही पीठ वगैरे हाताला लागत नाही. आता झाकण देते, गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. पूर्ण ही वडी रूम टेम्परेचरला आली काच आपण ह्या वड्या कापून घेणार आहोत. आपण तयार केलेल्या ह्या पालकच्या वड्या हे बघा गार झाल्या आहेत, काढून घेऊया ह्या चॉपिंग बोर्डवर. तुम्ही बघू शकता किती इझिली निघतायत, दिसायला अगदी आळूवडीसारख्याच दिसतायत. ह्या तुम्ही ना 8 ते 10 दिवस अशा बनवून एअरटाईट डब्यात स्टोअर करू शकता आणि जेव्हा आपल्याला हवेत तेव्हा आपण काढून फ्राय करू शकतो. आता मी ह्यातल्या एक रोल फ्राय करणार आहे, बाकीचे असेच ठेवणार आहे. सर्वात आधी आपण हा रोल कट करून घेऊया. कधी आळूवडी असो किंवा palak vadi, कधी ना मधनं अशी कट करून घ्यायची. हे बघा, अगदी आळूवडीसारखी दिसणारी ही palak vadi आपली रेडी आहे. आता ह्याला आपण कट करून घेऊया. हे बघा, कापून घेतलेल्या ह्या वड्या आता आपण फ्राय करून घेणार आहोत. तेल आपण कढईत गरम करून घेतलं आहे. आता एक एक करून ह्या वड्या तेलावर सोडणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवणार आहोत. मीडियम फ्लेमवर ठेवून अगदी व्यवस्थित उलटपालट करून तळून घेऊया.
वड्या काढण्या अगोदर मी गॅसची फ्लेम हाय केली आहे. हाय फ्लेमवर फक्त एकदा पलटून घेतले आहेत आणि हे बघा तेल व्यवस्थित निथळून ह्या वड्या आपण ह्या स्टेनरमध्ये काढून घेऊया. अगदी आळूवडीसारख्या दिसणाऱ्या ह्या पालकच्या वड्या आपल्या तयार झाल्यात. अशाच पद्धतीने उरलेल्या वड्या देखील आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर आणि झटपट अशा तयार झालेल्या ह्या पालकच्या वड्या आता आपण काढून घेतोय. थोड्या थोड्या करून सर्व आपण ह्या वड्या तळून घेतल्या आहेत. आता या तयार झालेल्या पालकच्या वड्या थोड्याशा गार झाल्या की आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
अगदी वेगळ्या आणि टेस्टी अशा तयार झालेल्या ह्या पालकच्या वड्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल का नेहमीच पालकची भाजी किंवा भजी खाऊन कंटाळा आला असतो, पण वेगळं म्हणून आज मी तुम्हाला ह्या पालकच्या वड्या दाखवल्या आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या वेगळ्या पद्धतीच्या पालकच्या वड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या पालकच्या वड्या घरी ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या पालकच्या वड्या कशा झाल्यात ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या पालकच्या वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.